नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा. आज बघणार आहोत आपण महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. अकलूज तीनशे ते बत्तीसशे, सरासरी अठराशे. सोलापूर पाचशे ते चार हजार, सरासरी एकवीसशे. बारामती अकराशे ते बत्तीसशे एक, सरासरी पंचवीसशे. येवला प पाचशे एक्कावन्न ते चोवीसशे सव्वीस, सरासरी दोन हजार. येवला अंदरसूल पाचशे ते तेवीसशे चार, सरासरी दोन हजार रुपये. अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट एक हजार ते सत्तावीसशे, सरासरी अठराशे पन्नास. लासलगाव विंचूर एक हजार ते पंचवीसशे बावन्न, सरासरी तेवीसशे पन्नास. धाराशिव पंधराशे ते साडेतीन हजार, सरासरी अडीच हजार. मालेगाव मुंगशे सहाशे ते पंचवीसशे पंचवीस, सरासरी एकवीसशे. सिन्नर पाचशे ते चोवीसशे एक, सरासरी दोन हजार पन्नास. संगमनेर पाचशे ते चौतीसशे पंचावन्न, सरासरी एकोणावीसशे सत्याहत्तर. चांदवड आठशे ते पंचवीसशे पन्नास, सरासरी एकवीसशे ऐंशी. मनमाड चारशे ते सव्वीसशे एकावन्न, सरासरी एकवीसशे. पिंपळगाव बसवंत सायखेडा आठशे ते तेवीसशे, सरासरी दोन हजार पंचवीस. पारनेर पाचशे ते पस्तीसशे, सरासरी दोन हजार. यावल बाराशे पन्नास ते सोळाशे, सरासरी तेराशे तीस. हिंगणा तीन हजार ते चार हजार, सरासरी तीन हजार. उमराणी सातशे ते सत्तावीसशे बारा, सरासरी एकोणावीसशे पन्नास. सांगली फळे भाजीपाला एक हजार ते साडेतीन हजार, सरासरी बावीसशे पन्नास. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसतील तर लगेच सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक शेअर करा.